नमस्कार, ऑल इंडियन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हिरव्या मिरचीचा ठेचा कसा करायचा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम गॅसवर एक लोखंडी तवा ठेवू. त्यामध्ये मी ही पावशेर मिरची देठं काढून घेतलेली आहे, ती या तव्यामध्ये घालून घेऊ. त्याला चांगले परतून घेऊ. सुरुवातीला तेल टाकायचे नाही. सुरुवातीला तेल टाकले की मिरची उडू शकते. सुरुवातीला अशीच मिरची भाजून घेऊ. मिरचीला थोडे टिपके पडले की नंतर त्यामध्ये तेल घालून घेऊ. एक पळी तेल घालून घेऊ. आता त्याला चांगले परतून घेऊ. यामध्ये 2 गड्डे लसूण मी सोलून घेतलेला आहे, तो घालून घेऊ. 1 चमचा जिरे टाकून घेऊ. आता जिरे आणि लसूण थोडंसं परतून घेऊ. आता याला चांगले परतून घेऊ. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ. त्याला चांगले मिक्स करून घेऊ. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ. त्याला चांगले मिक्स करून घेऊ. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता हा ठेचा बारीक वाटून घेऊ. खलबत्त्यातील दगड किंवा उकळीने तुम्ही अशा प्रकारे ठेचा वाटून घेऊ शकता. ठेचा वाटून घेतला की चवीला अप्रतिम लागतो. जरी मिक्सरच्या भांड्यात बारीक केला की ठेचा चवीला लागत नाही. अशा प्रकारे ठेचा वाटून घ्यायचा आहे. आपला ठेचा वाटून झालेला आहे. आपण याला एका भांड्यात काढून घेऊ. आपल्या हिरव्या मिरचीचा zanzaneet thecha तयार आहे.